नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी विषय मराठीवरती, कुमार भारतीवरती चर्चा करणार आहोत आणि त्यामधला व्याकरणाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग जो दोन गुणांसाठी आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारला जातो तो भाग म्हणजे शब्दसिद्धी. आज आपल्याला शब्दसिद्धीवर चर्चा करायची आहे. बोर्डाच्या परीक्षेला शब्दसिद्धीवर नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि त्याचबरोबर शब्दसिद्धी म्हणजे नेमकं काय, तर यावर आपण डिटेल्समध्ये आज चर्चा करूयात. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, शब्दसिद्धी म्हणजे काय बाबा, की प्रत्यय लावून शब्द तयार करा, शब्द तयार करणारे शब्द, उपसर्ग लावून काही शब्द तयार होतात आणि दिलेल्या उदाहरणानुसार अभ्यस्त शब्द लिहा वगैरे काही गोष्टी असतील. ओके, तर या ठिकाणी आपण काय करू की पहिली गोष्ट म्हणजे शब्दसिद्धी म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊयात. बघा की भाषेमधला शब्द तयार कसा होतो त्याला आपण शब्दसिद्धी म्हणतात. म्हणजे भाषेतला शब्द नेमका तयार कसा होतो त्याला आपण शब्दसिद्धी म्हणतो. पण शब्दसिद्धीचे काही तीन महत्त्वाचे प्रकार आहेत, तर ते तीन महत्त्वाचे प्रकार आपण समजून घेऊ आणि नंतर त्यावर विचारलेली काही उदाहरणं जी आहेत ती आपण बघूयात. पहिली गोष्ट उपसर्ग घटित शब्द. बरं का, या ठिकाणी उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, मूळ शब्दाच्या आधी एक किंवा अधिक अक्षरे लागून जे शब्द तयार होतात त्याला उपसर्ग घटित शब्द म्हणतात. बघा, उपसर्ग घटित म्हणजे लक्षात घ्यायचं, जो मूळ शब्द असेल त्याच्या अगोदर एक किंवा त्यापेक्षा अधिक शब्द लागून तयार होणारा शब्द, म्हणजे मूळ शब्दाच्या अगोदर जो शब्द लागणार आहे त्याला आपण उपसर्ग म्हणणार, मूळ शब्दाच्या अगोदर. उदाहरणार्थ बघा, विचार जो आहे ना, विचार, त्या विचाराच्या अगोदर हा सु लागला म्हणजे सुविचार. विचारच्या अगोदर सु लागला म्हणजे काय झाला, सुविचार. म्हणजे सुविचार हा उपसर्ग घटित शब्द झाला, अगोदर लागला तर. ओके, त्यानंतर समजच्या अगोदर गैर लागला म्हणजे गैरसमज, समजच्या अगोदर गैर लागला म्हणजे हा उपसर्ग घटित शब्द. यथाशक्ती, शक्तीच्या अगोदर यथा लागला म्हणजे यथाशक्ती हा उपसर्ग घटित शब्द. त्याचबरोबर परत समज, समजच्या अगोदर गैर लागला म्हणजे गैरसमज, इथं रिपिटेशन झालंय. तर तुमच्या लक्षात आलं असेल, उपसर्ग म्हणजे अगोदर लागणारा शब्द, अगोदर. आता मुख्याध्यापक जे आहे आपल्याकडे, आपण म्हणतो मुख्याध्यापक, बघा मुख्याध्यापक, मुख्याध्यापक आणि त्याच्या अगोदर उप लावला म्हणजे उपमुख्याध्यापक झालं. उपमुख्याध्यापक हा झाला तुमचा उपसर्ग घटित शब्द, कारण उप हा अगोदर लागलाय त्याच्यामुळे तो उपसर्ग घटित शब्द. आणि त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो प्रत्यय घटित शब्द. एकदम सोपा आहे. प्रत्यय घटित म्हणजे नंतर लागलेला शब्द. म्हणजे बघा कसं, मूळ शब्दाच्या नंतर एक किंवा अधिक अक्षरे जोडून जे शब्द तयार होतात त्याला आपण प्रत्यय घटित शब्द म्हणतो. म्हणजे मूळ शब्दाच्या नंतर, ओके, मूळ शब्दाच्या नंतर जर एखादा शब्द लागला तर त्याला आपण प्रत्यय घटित शब्द म्हणणार, बरोबर. म्हणजे नंतर लागणाऱ्या शब्दाला प्रत्यय म्हणतात हे समजून घ्या, आणि अगोदर लागणाऱ्या शब्दाला उपसर्ग म्हणतात. आता या ठिकाणी बघा, मूळ शब्द रस आहे आणि त्याला इक लागला की रसिक, रसच्या नंतर इक लागला म्हणजे रसिक हा प्रत्यय घटित शब्द. मूळ शब्द बुद्धी होतं, त्याच्या पुढे मान लागला म्हणजे बुद्धिमान झाला, हा प्रत्यय घटित शब्द.
मूळ शब्द दुकान होता, त्याच्या पुढे दार लागला, दुकानदार हा प्रत्यय घटित शब्द. मूळ शब्द माणूस होता, त्याच्यानंतर की लागला म्हणजे माणूस की, हा झाला प्रत्यय घटित शब्द. एकदम सोपं आहे. उपसर्ग म्हणजे अगोदर जर एखादा शब्द लागत असेल तर उपसर्ग घटित शब्द, नंतर लागला शब्द एखादा तर त्याला म्हणू शकतो आपण प्रत्यय घटित शब्द. एकदम सोपं आहे. दोन मार्काला हे प्रश्न येतात, एखादा शब्द उपसर्ग घटित आहे, प्रत्यय घटित आहे की अभ्यस्त आहे हे ओळखा. आता आपण अभ्यस्त बघूयात. अभ्यस्ताचा जर विचार केला तर इथं बघा, अभ्यस्त म्हणजे बघा एकाच प्रकारचे दोन शब्द एकत्र येणे किंवा सार्थ व निरर्थक शब्द एकत्र येणे किंवा दोन विरुद्ध शब्द एकत्र येणे किंवा शब्दांची पुनरावृत्ती होणे या प्रकारच्या शब्दांना अभ्यस्त. म्हणजे बघा दोन या ठिकाणी काय म्हटलंय, दोन एकाच प्रकारचे दोन शब्द जर एकत्र आले, बरोबर, किंवा सार्थ व निरर्थक शब्द एकत्र आले किंवा दोन्ही निरर्थक किंवा दोन्ही विरुद्ध शब्द एकत्र आले तर त्याला आपण अभ्यस्त शब्द. उदाहरणार्थ बघा, उदाहरणावरून तुमच्या लगेच लक्षात येईल. क्षण क्षण डबल आला जवळ जवळ, पूर्ण अभ्यस्त म्हणजे एकच शब्द तुमचा परत परत आलेला आहे तो झाला पूर्ण अभ्यस्त. आसपास उभा आडवा, आसपास उभा आडवा अंशाभ्यस्त. कडकड बडबड अनुकरणवाचक अभ्यस्त. पण आपण जास्त हे जे अभ्यस्ताचे जे काही प्रकार आहेत हे तीन, याच्यावरती काय विचारलं गेलं नाही, फक्त अभ्यस्त आहे की नाही ते ओळखा एवढंच आहे. हे तीन प्रकारांकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही. परीक्षेला आपल्याला फक्त क्षण क्षण, जळजळ, उभा आडवा, आसपास, कडकड बडबड असे शब्द लक्षात ठेवायचे. एखादा शब्द अभ्यस्त आहे की नाही एवढंच विचारला जाईल, तो पूर्ण अभ्यस्त आहे, अंश अभ्यस्त आहे या प्रकारचा काही प्रश्न विचारला जाणार नाही. तर आपण प्रत्यक्षात बोर्डाच्या परीक्षेला नेमके कसे प्रश्न विचारले जातात ते थोडंसं आपण या ठिकाणी बघूयात. बघा या ठिकाणी मला सांगा, आता याच्यामध्ये कंसातील शब्द योग्य ठिकाणी भरा, उपसर्ग घटित का प्रत्यय घटित. आता बघा शिष्ट, त्याच्यानंतर ई लागलाय म्हणजे शिष्टा ई म्हणजे हा प्रत्यय लागलाय म्हणजे हा तुमचा झाला प्रत्यय घटित शब्द. धार दार, धार मूळ शब्द आहे, त्याच्यानंतर दार लागला म्हणजे हा झाला उपसर्ग घटित शब्द. बेशक, शकच्या अगोदर तुमचा बे लागला म्हणजे तो उपसर्ग, सॉरी सॉरी एक मिनिट, हा प्रत्यय बरोबर, आणि हा सुद्धा तुमचा झाला प्रत्यय घट प्रत्यय शब्द झाला, प्रत्यय घटित शब्द झाला, कारण धारच्या नंतर दार लागला, धारला दार जो आहे तो प्रत्यय लागला म्हणून हा झाला प्रत्यय घटित शब्द. शकच्या अगोदर बे लागला म्हणजे हा उपसर्ग घटित शब्द. हारच्या अगोदर उप हा जो आहे तो उपसर्ग लागलेला आहे म्हणजे हा सुद्धा झाला उपसर्ग घटित शब्द. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की किती सोपं सगळं उदाहरण आहे. इथं तुमच्या लक्षात येईल की बाबा बघा या ठिकाणी उपसर्ग घटित शब्द कुठला, बेशक हा उपसर्ग घटित शब्द, उपहार हा उपसर्ग घटित शब्द, शिष्टा ई ई हा लागलेला आहे तुमचा उप प्रत्यय म्हणून हा प्रत्यय घटित शब्द, धारच्या नंतर दार लागलाय म्हणून हा सुद्धा प्रत्यय घटित शब्द. तर एवढे सोपे सोपे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. आता इथं जर आपण बघितलं बघा, पुढील तक्ता पूर्ण करा, अभ्यस्त शब्द प्रत्यय घटित शब्द. मित्रांनो अभ्यस्त शब्द ओळखणं खूप सोपं आहे. बघा या ठिकाणी जर आपण एक बघितलं हा तर बघा या ठिकाणी आपल्याला अभ्यस्त शब्द म्हणजे एकदम सोपं आहे. कडकडाट, या ठिकाणी बघा, मागोमाग, कडकडाट हे झाले अभ्यस्त शब्द. प्रत्यय म्हणजे वादच्या नंतर क लागलाय, वादक हा प्रत्यय घटक घटित शब्द. भांडच्या नंतर खोर लागलाय, हा प्रत्यय घटित शब्द. एकदम सोपं आहे मित्रांनो, अजिबात अवघड नाहीये. इथं तुम्हाला मार्क मिळाले पाहिजे. अभ्यस्त शब्द मागोमाग, कडकडाट, प्रत्यय घटित शब्द, वादक आणि भांडखोर प्रत्यय घटित शब्द. तर असे सोपे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. इथं लक्षात घ्या, पुढील उपसर्ग लावून दोन शब्द तयार करा. आता उपसर्ग लावून दोन शब्द तयार करा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. उपसर्ग म्हणजे सु, सुच्या अगोदर उपसर्ग लावून तुम्ही सुविचार, सुसंवाद अशा प्रकारे शब्द तयार करू शकता. सुविचार, सुमधुर, सुकन्या. परी, परीच्या अगोदर परिकथा, परिणाम असे शब्द आपण लिहू शकतो. परिपूर्ण, परिश्रम. अतिच्या अगोदर, अति अगोदर लागून आपण कुठले शब्द तयार करू शकतो? सुरुवातीला अति घ्या आणि अतिच्या पुढे लिहा अति हुशार, अति शहाणा, त्याच्यानंतर अतिशय, अतिरम्य, ओके, अतिशयोक्ती असं येऊ शकतं. प्रच्या अगोदर तुम्ही हे करून लिहू शकता प्रसाद किंवा त्याचबरोबर प्रयत्न, प्रबोधन असे शब्द आपण या ठिकाणी तयार करू शकता जे तुम्हाला इथं दिसतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शब्दसिद्धी हा जो घटक आहे तो आपण समजू शकतो. शब्दसिद्धी घटकावरती दोन मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात मित्रांनो, त्यामुळे ही व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची असते. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा मनापासून आभारी आहे आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना, मैत्रिणींना ही व्हिडिओ नक्कीच शेअर करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.